नांदेड ते बिदर रोडवरील तोंडारपाटी येथे कार व स्कूटीचा अपघात, एक जागीच ठार तर एक जखमी. उदगीर तालुक्यातील नांदेड ते बिदर रोडवरील तोंडारपाटी येथे कार व स्कूटीचा अपघात, एक जण जागीच ठार तर एक जखमी झाल्याची घटना दिनांक एकोणीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की कार क्रमांक एम एच चोवीस बी आर एक्क्याण्णव एकसष्ट कार उदगीरकडून नांदेडकडे जात असताना व अहमदपूरकडून उदगीरकडे येत असताना स्कूटी क्रमांक टी एस अकरा ई एक्स पंधरा ऐंशी अपघात झाला आहे. या अपघातात एक जागीच ठार झाला असून एक जण जखमी झाला आहे. त्या जखमी झालेल्या व्यक्तीस उपचारासाठी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात शेख मुजाहिद्दीन सरदार शेख वय वर्षे बेचाळीस राहणार मुसानगर उदगीर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर शेख फिरदोस राहणार पीरमुसा नगर उदगीर हा किरकोळ जखमी झाला आहे. पुढील उपचारासाठी त्यांना उदगीर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.